हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 23 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. संपूर्ण गावकरी बाळजाबाईच्या वाड्यासमोर जमले आणि कृष्णानेच देवी आईच्या दागिन्यांची चोरी केली आहे असा आरोप कृष्णावर लावला. एवढंच नाही तर बंब्याला सुद्धा त्यांनी उभं केलं. बंब्याने कृष्णाविरुद्ध साक्ष दिली की हो, कृष्णाच मंदिरात गेली होती, मी कृष्णाला मंदिरात जाताना पाहिलं होतं. त्यानंतर सावित्रीने सुद्धा कृष्णावर तोंडसुख घेतलं. तिला अवदसा म्हणाली, उकिड्यावरची घाण म्हणाली. पण ऐनवेळी दुष्यंत कृष्णासाठी धावून आला आणि कृष्णाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. मग कृष्णा आणि दुष्यंत यांच्यावर जे संकट आलंय, कृष्णावर हा जो चुकीचा आरोप लावलाय तो आरोप दुष्यंत खोडून काढू शकेल का, कृष्णाला निर्दोष सिद्ध करू शकेल का, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु आजच्या एपिसोडमध्ये नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, मी माझं माझं धोतर नेसेल, तुला काही गरज नाहीये मदत करायची, तू जा इथून. कृष्णा म्हणते, ठीक आहे दुष्यंत सरकार, सगळे खाली तुमची वाट पाहताय, तुम्ही असेच या बरं का. असं म्हणून कृष्णा ही रूम बाहेर जाऊ लागते. दुष्यंतला समजतं की कृष्णाच्या मदतीशिवाय आपल्याला काही हे धोतर नेसता येणार नाहीये. त्यामुळे तो नाईलाजाने कृष्णाला हाक मारतो आणि म्हणतो, थांब कृष्णा, तू मला मदत करू शकतेस. कृष्णाला खूप आनंद होतो. कृष्णा मागे येते आणि म्हणते, ठीक आहे, करते तुम्हाला मदत. कृष्णा दुष्यंतच्या जवळ येते आणि हे धोतर हातामध्ये घेते. दुष्यंत तिला म्हणतो, तिकडे पाहायचं, इकडे नाही पाहायचं. कृष्णा ही दुसरीकडे तोंड फिरवते, परंतु ती खूप हसत असते. दुष्यंतला साधं धोतरही नेसता येत नाहीये आणि धोतर नेसताना त्याची जी काही फजिती होते हे पाहून तिला आनंद होत असतो. पण दुष्यंत मात्र खूप चिडतो. कृष्णाला हसताना पाहून तो म्हणतो, ए, माझ्यावर हसायचं नाही बरं का, आणि काय हसतेस तू, तुला तरी साडी नेसता येत होती का, आणि आता मला धोतर नेसता येत नाहीये म्हणून माझ्यावर हसतेस, शहाणी कुठली. पण कृष्णाचं हसणं काहीच थांबतच नाही. ती फक्त स्माईल करत असते, दुष्यंताकडे पाहून लाजत असते. कधी ती दुष्यंतकडे पाहते तर कधी दुष्यंत तिच्याकडे पाहतो आणि एकमेकांची नजरानजर होताच दोघे नजर बाजूला वळवून घेतात. कृष्णा ही दुष्यंतला एक पदर करून देते आणि म्हणते, आता ते आतमध्ये खोसा. तर दुष्यंत म्हणतो, हो खोसतो मी, तू दुसरीकडे पहा. कृष्णा ही दुसरीकडे पाहते. तर दुष्यंत म्हणतो, मागे आरशात काय पाहते, आरशात सुद्धा दिसतंय, दुसरीकडे तोंड कर, दरवाजाकडे. कृष्णा ही दरवाजाकडे तोंड करते. दुष्यंत सगळ्यात आधी पदर आतमध्ये खोसतो. त्यानंतर तो म्हणतो, पदर तर खोसलाय पण हे जमत नाहीये, काहीतरी चुकीचं वाटतंय. कृष्णा म्हणते, ओ दुष्यंत सरकार, अजून बाकी आहे, एवढ्या लवकर नाही धोतर नेसता येत. आणि ती पुन्हा एकदा दुष्यंतला धोतर नेसण्यासाठी मदत करू लागते. दुष्यंत हा कसंबसं थोडंसं धोतर नेसतो कृष्णा त्याला म्हणते, ते खालून करायचं असतं पाठीमागे. दुष्यंत म्हणतो, हो माहिती माहिती मला, जास्त सांगायची गरज नाहीये, मला सगळं येतं. पण धोतर नेसल्यामुळे त्याला नीट वागताही येत नाही. तो म्हणतो, हे असं आहे का? कृष्णा त्याला मदत करते आणि पाठीमागून या धोतराचा पदर घेते. तर ती म्हणते, अहो तो कुर्ता तरी आधी बाहेर काढा, कुर्त्याची शर्टिंग करता की काय धोतरामध्ये? दुष्यंत म्हणतो, हो माहिती आहे मला, करणारच होतो, जास्त हसायची गरज नाहीये. पण कृष्णा ही खुदुखुदू हसतच असते. तिला दुष्यंतची ही फजिती पाहून खूप हसू येत असतं आणि हसू कंट्रोलच होत नाही. आणि कृष्णाला हसताना पाहून दुष्यंत मात्र खूप चिडलेला असतो. आणि हा सीन खूपच भारी आहे. लग्नानंतर कृष्णा आणि दुष्यंतचा असा एक रोमॅन्टिक सीन, लुटूपुटूचं भांडण पाहायला तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल. आणि कृष्णाच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून तुमच्याही चेहऱ्यावर स्माईल येईल एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे गावकरी गाव मंदिराबाहेर बसलेले असतात, त्यांची चर्चा सुरू असते. तेवढ्यात जयकांत आणि दलपत तेथे येतात आणि विचारतात, काय चाललंय, काय गोंगाट सुरू ह्या? तर गावातला एक माणूस म्हणतो, काय सांगू तुम्हाला, आम्हाला गावदेवीच्या दागिन्यांची चोरी कोणी केली आहे त्याचा सुगावा लागलाय. दलपत विचारतो, कोणता सुगावा लागलाय? तर भटजी म्हणतात, तुम्हाला काय सांगू, आम्हाला हे सांगताना सुद्धा विश्वास पटत नाहीये, पण त्याबद्दल आम्हाला सुगावा भेटलाय, पुरावे भेटले आहेत की त्याच व्यक्तीने चोरी केली आहे. दलपत विचारतो, काय सुगावा लागलाय आणि कोणत्या व्यक्तीने चोरी केली आहे, स्पष्ट बोला, गोंगाट घालू नका. भटजी म्हणतात, आमचा असा संशय की तुमच्या घरातीलच व्यक्तीने चोरी केली आहे, तुमच्या सुनेने, कृष्णाने. हे ऐकून दलपत आणि जयकांत मोठा धक्का बसल्याचं नाटक करतात. दलपत म्हणतो, काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का? कृष्णा म्हणजे आमची सुनबाई, ती कशाला चोरी करेल, आम्हाला कशाची कमी आहे? तर गावकरी म्हणतात, हो तुम्हाला कशाची कमी नाहीये, पण चोराला चोरी करायचीच असते. काल कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात पहाटेच आली होती, मी तिला किती आवाज दिले पण ती पळत गेली, मागे वळून सुद्धा पाहिलं नाही. याचा अर्थ चोरी तिनेच केली आहे, तुमची सूनच चोर आहे. जयकांत त्या बायकोवर चिडून म्हणतो, ए बाई नीट बोलायचं, काय बोलतेस तुला कळतंय का? तर रंग्या नावाचा माणूस म्हणतो, ओ जयकांत शेठ, आम्ही खरं बोलतोय, आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत. हा रंग्यासुद्धा जयकांतचाच माणूस असतो, जयकांतने त्याला असं बोलायला सांगितलेलं असतं, त्यामुळे जयकांत गप्प बसतो. तेवढ्यात बाकीचे गावकरी चक्क बंब्याला तेथे घेऊन येतात. बंब्या खूप घाबरलेला असतो. जयकांत बंब्याजवळ येतो आणि म्हणतो, काय बंब्या राव, सांगा तुमच्या बहिणीने कृष्णाने चोरी केली की काय? बंब्या खूप घाबरतो आणि काहीच बोलत नाही. तर जयकांत हळूच त्याच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, लवकर बोलायचं. बंब्या घाबरतो आणि म्हणतो, हो काल मी कृष्णाला मंदिरात जाताना पाहिलं. गावकरी म्हणतात, आता तर सिद्ध झालंय की कृष्णा ही सगळ्यात आधी मंदिरात गेली होती आणि त्यानंतर भटजी गेले.
जर कृष्णा सगळ्यात आधी मंदिरात गेली याचा अर्थ तिने चोरी केली हे सिद्ध होतंय आणि आम्हाला न्याय पाहिजे, कृष्णाला शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणून सगळे गावकरी गोंधळ घालू लागतात. तेव्हा दलपत म्हणतो, शांत व्हा, शांत व्हा, मी तुमचा न्यायनिवाडा करण्याचा प्रयत्न करेल, पण आपल्याला जर न्यायनिवाडा करायचा असेल तर गावच्या मंदिराबाहेर गावात असा गोंधळ घालून काही फायदा नाहीये. ज्या आपल्या गावच्या न्यायमूर्ती आहेत बाजाबाई, आपण त्यांच्याकडे जाऊया, त्याच या प्रकरणाचा न्यायनिवाडा करतील. गावकरी म्हणतात, अगदी योग्य बोलताय, चला वाड्यावर. जयकांत रंग्याला सांगतो, सगळ्यांना घेऊन वाड्यावर ये, आणि हे दोघे घरी यायला निघतात. तर इकडे दुष्यंतचं धोतर पुराण अजून सुरूच असतं, धोतर बांधणं सुरूच असतं. कृष्णा म्हणते, झालं की नाही? तर दुष्यंत म्हणतो, हे काहीतरी चुकीचं बांधलंय तू. कृष्णा त्याला सांगते, अहो अजून धोतर नेसायचं बाकी आहे, खूप घाई आहे तुम्हाला. ती पुन्हा एकदा दुष्यंतला मदत करू लागते आणि दुष्यंतच्या जवळ येते आणि नेहमीप्रमाणे मालिकेचं बॅकग्राऊंड म्युझिक, मालिकेचं टायटल सॉन्ग, शीर्षक गीत सुरू होतं. हळद रुसली कुंकू हसलं आणि हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत असतात, एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून गेलेले असतात. कृष्णा दुष्यंतच्या खूप जवळ येते. दुष्यंत तिला म्हणतो, तिकडे पहा, आणि तो शेवटचा पदर आपल्या कमरेला खोचतो. कृष्णा त्याला नीट मिऱ्या करून देते. दुष्यंत म्हणतो, पहा जमलं की नाही मला. कृष्णा त्याच्याकडे पाहून हसू लागते. दुष्यंत स्वतःलाच आरशामध्ये न्याहाळतो आणि म्हणतो, सूट होतंय मला हे धोतर, खूप छान दिसतोय मी नेहमीसारखा. कृष्णा म्हणते, हो हो छान दिसताय, पण तुम्हाला काही ते जमत नव्हतं. तर दुष्यंत म्हणतो, जमत होतं मला, सगळं जमत होतं. जशी तुला साडी नेसायला जमते पण त्या दिवशी जमली नाही, तसं मला धोतर नेसायला जमतं पण आज जमलं नाही. यानंतर मला नेहमी जमेल, तू नको काळजी करू. तेव्हा कृष्णा दुष्यंतला विचारते, तुम्हाला उटण्याचा सुगंध आला की नाही? दुष्यंत हा मनातल्या मनात विचार करतो, हो उटणं तर सुगंधित होतं, पण कृष्णाला हे सांगायचं नाही. म्हणून तो म्हणतो, कसलं सुगंध, वास म्हणतात त्याला, वास, मातीचा वास येत होता त्याला. कृष्णा चिडून म्हणते, ओ दुष्यंत सरकार, हे काय बोलताय तुम्ही? माझा बा नेहमी म्हणायचा की उटण्याने आपलं मन आणि आपलं शरीर दोन्हीसुद्धा स्वच्छ होतं. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला काय बोलायचंय, माझं मन आणि शरीर स्वच्छ नाहीये का? माझं मन आणि शरीर हे लहानपणापासून स्वच्छ आहे आणि त्या उटण्याचा वास घालवण्यासाठी मला 2-3 अत्तरच्या बाटल्या वापराव्या लागतील, आता परफ्यूम वापरायला लागेल माझा. कृष्णा चिडून म्हणते, अहो हे काय बोलताय, सुगंध होता तो, असं बोलायचं नसतं. तर दुष्यंत म्हणतो, हो मान्य मान्य, माझं मन आणि माझं शरीर आधीपासूनच स्वच्छ आहे, पण तो सुगंध होता आणि फक्त सुगंध होता. कृष्णा म्हणते, शेवटी मनातलं तोंडात आलंच की नाही, ते सुगंधी अत्तर होतं, सुगंधी उटणं होतं, हे तुम्ही मान्यच केलं.
कृष्णा असं बोलते त्यामुळे दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, ए जाग तू, नको मला अक्कल शिकू, नेहमी काहीतरी बोलत असते. आणि तोच रूमच्या बाहेर जाऊ लागतो. कृष्णा हसून म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही हे काय करताय, मला जायला सांगताय आणि स्वतःच जाताय का? दुष्यंत चिडून म्हणतो, कुठे जात नाहीये मी, आणि मला जायचं असेल तर जाईल मी, या रूमच्या बाहेर जाईल, या गावाच्या बाहेर जाईल, या देशाच्या बाहेर जाईल, तू कोण मला सांगणारी, मी माझ्या मनाचा मालक आहे, मला जे वाटायचं मी ते करेल. कृष्णा ढसाढसा हसू लागते. कृष्णाला हसताना पाहून दुष्यंत आणखीनच चिडतो आणि म्हणतो, हसू नको सांगितलं ना तुला, मी जातोय बाहेर. आणि तो रूम बाहेर निघून जातो. कृष्णा स्वतःशीच म्हणते, खरंच चिडका बिब्बा आहे दुष्यंत सरकार, पण मनाचे खूप चांगले. तिला दुष्यंत खूप आवडलेला असतो. थोड्या वेळानंतर कृष्णा ही अंगणात रांगोळी काढत असते. ती भक्तीला दिवे ठेवायला सांगते आणि मागे येऊन पाहते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि या दोघांची धडक होते. दुष्यंत कृष्णाला सावरतो आणि हे दोघेही पुन्हा एकदा एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक सुरू होतं. तसं तर हे दोघे एकमेकांकडे एक नजरही पाहत नाही, फक्त कृष्णा पाहत असते. पण दुष्यंतला असे काही चान्स भेटला, संधी मिळाली तर तो काही सोडत नाही आणि तो कृष्णाला डोळे निहारतो, पूर्णपणे पाहून घेतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात. आणि काही क्षणानंतर दोघेही भानावर येतात, एकमेकांपासून दूर होतात. कृष्णा दुष्यंतला सॉरी म्हणते तर दुष्यंत चिडून म्हणतो, सॉरी काय सॉरी, नीट पाहून चालता येत नाही का? नेहमी धडकत असते मला, किती वेळ सावरायचं तुला? आता हे जे दोन दिवे ना ते डोळ्यासमोर लावून घे, नीट पहा आणि चालत जा. कृष्णा त्याच्याकडे पाहून लाजते, पण तेवढ्यात न्याय झालाच पाहिजे, न्याय झालाच पाहिजे असं म्हणत संपूर्ण गावकरी तेथे पोहोचतात. सावित्री सुद्धा तेथे येते. कृष्णा आणि दुष्यंतला समजतच नाही की नेमकं काय चाललंय आणि हे गावकरी कसला न्याय मागताय. बाजाबाई तेथे येते आणि म्हणते, शांत व्हा, शांत व्हा, काय झालंय, कसला न्याय पाहिजे तुम्हाला? जयकांत सांगतो, काकी साहेब या लोकांना सुगावा लागलाय. तर बाजाबाई विचारते, कसला सुगावा लागलाय? दलपत सांगतो, गावदेवीच्या मंदिरात जी सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती ना, त्याचा सुगावा लागलाय त्यांना, आणि आपल्या घरातीलच कोणत्या तरी व्यक्तीने चोरी केली आहे असं म्हणता येते. हे ऐकून बाजाबाई मोठा धक्का बसल्याचं नाटक करते आणि विचारते, हा हे काय बोलताय तुम्ही, आमच्या घरातील कोणती व्यक्ती चोरी करणार आहे? तर जयकांतचा माणूस रंग्या म्हणतो, बाजाबाई आमच्याकडे ठोस पुरावे, तुमच्या सुनेने कृष्णेनेच गावदेवीच्या मंदिरातील दागिन्यांची चोरी केली आहे. हे ऐकून बाजाबाई मोठा धक्का बसल्याचं नाटक करते, काय, माझा तर विश्वासच बसत नाहीये. तर कृष्णा आणि दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. आढळरावांना आत्ता कुठे समजतं की हा सगळा बाजाबाईचा प्लॅन होता, म्हणून 2 दिवसांपासून हे सगळं सुरू होतं. तेव्हा बाजाबाई कृष्णाकडे पाहू लागते. आढळराव हे रंग्यावर चिडून म्हणतात, ए रंग्या, काय बोलतोय तू, आमच्या सुनेवर आरोप लावतोय, तुझी हिंमत कशी झाली असं बोलण्याची?
तर रंग्या म्हणतो, साहेब आमच्याकडे पुरावे म्हणून मी खरं बोलतोय. तर गावचे भटजी म्हणतात, बाजाबाई तुमच्या घराण्यातच मागील अनेक वर्षांपासून धनत्रयोदयाच्या दिवशी पहाटे पहाटे गावदेवीची पूजा करण्याची प्रथा आहे. बाजाबाई म्हणते, हो आमची परंपरागत प्रथा आहे ती, पण आमची सुनबाई ही गावदेवीची पूजा करण्यासाठी मंदिरात गेली म्हणून तिच्यावर असे आरोप लावणं हे खूप चुकीचं आहे, तुम्ही चुकीचं बोलताय. तर गावातील एक बाई म्हणते, ओ बाजाबाई आम्ही चुकीचं काही बोलत नाहीये, तिनेच मंदिरात चोरी केली आहे. काल ती मंदिरातून पळून जात होती, मी तिला किती हाका मारल्या, बाकीच्या गावकऱ्यांनी सुद्धा तिला हाका मारल्या, पण तिने ओ सुद्धा दिली नाही, कोणाचं ऐकलं सुद्धा नाही आणि पळत निघत गेली. बाजाबाई कृष्णाकडे रागारागाने पाहू लागते. सगळे गावकरी कृष्णाविरोधात घोषणा देऊ लागतात. बाजाबाई म्हणते, काळजी करू नका, न्याय होईल. ज्याने कोणी चोरी केली असेल त्याच्याविरुद्ध न्यायनिवाडा मी करणार. असं म्हणून बाजाबाई तिच्या सिंहासनावर बसते आणि एखाद्या जजसारखी, न्यायाधीशासारखी न्यायनिवाडा करू लागते. दुष्यंत आणि कृष्णा गप्प बसून सगळं ऐकून घेत असतात. गावकरी कृष्णावर आरोप लावत असतात. बाजाबाई म्हणते, आता सांगा तुम्हाला कृष्णाविरुद्ध काय पुरावे मिळाले आहेत? जर पुरावे खरे असतील तर मी तिला शिक्षा नक्की करेल. रंग्या लगेचच दुसऱ्या गावकऱ्यांना म्हणतो, ए घेऊन या रे त्याला. आणि हे दोन लोक चक्क बंब्याला तेथे घेऊन येतात. बंब्याला पाहून मैनावतीला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर कृष्ण आणि दुष्यंतचा विश्वासच बसत नाही. भक्तीसुद्धा बंब्याकडे आश्चर्याने पाहू लागते. बंब्या तेथे येऊन उभा राहतो. तेव्हा रंग्या म्हणतो, या बंब्याने पाहिले कृष्णाला मंदिरात सगळ्यात आधी जाताना, तो साक्षी आहे. तेव्हा हा भटजी बंग्याला म्हणतो, सांग तू कृष्णाला सगळ्यात आधी पहाटे मंदिरात जाताना पाहिला की नाही? घाबरू नको. बंब्या सांगतो, काल राधा मावशीची बकरी आडली होती, त्यामुळे मी कृष्णाला बोलवायला गेलो. कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात चालली होती. मी तिला हाका मारल्या, कृष्णा कृष्णा थांब, पण कृष्णाने मला सादच दिली नाही आणि मंदिराकडे पळत गेली. मी सुद्धा तिच्या मागे मागे गेलो. मग हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. कृष्णा बंब्याला म्हणते, बंब्या हे खरंय की मी गावदेवीच्या मंदिरात गेले होते, पण याचा अर्थ असा नाहीये ना की मीच चोरी केलीये. तर गावकरी म्हणतो, तेच तर आता शोधून काढायचंय की कृष्णाने चोरी केली आहे की नाही. रंग्या म्हणतो, हो बाजाबाई तुम्हीच आता न्याय करा, कृष्णाने चोरी केलीये आणि हे आता सिद्ध झालंय. कृष्णा रडू लागते आणि म्हणते, तुम्ही हे काय बोलताय? मी गावदेवीच्या मंदिरात गेले होते, पण मी चोरी का करेल? मी गावदेवीची आण घेते, शपथ घेते, पण मी मंदिरात दागिन्यांची चोरी केलेली नाहीये. कृष्णा ही सगळ्या गावकऱ्यांना विनवणी करत असते. दुष्यंत तिला शांत राहायला सांगतो. तर सावित्री लगेचच या संधीचा फायदा घेते आणि कृष्णावर तोंडसुख घेते आणि म्हणते, ए अवदसे, हे काय केलंस तू? मी तुला राजाच्या महाली नांदायला पाठवलं आणि तुला भिकेचे डोहाळे लागलेत का? चक्क गावदेवीच्या मंदिरात तू दागिन्यांची चोरी केली, लाज कशी नाही वाटली तुला? तू तुझ्या सासरच्या लोकांच्या इभ्रतीचा विचार केला नाही का? कृष्णा खूप दुःखी होते. दुष्यंत सुद्धा खूप रागारागाने सावित्रीकडे पाहू लागतो, पण सावित्रीच्या तोंडचा पट्टा सुरूच राहतो आणि ती म्हणते, बाजाबाई यामध्ये आमची काहीच चूक नाहीये, आमचा यामध्ये काहीच हात नाहीये, या कृष्णाने सगळं केलंय. खरं तर ही उकिड्यावरची घाण आहे, उकिड्यावरची घाण, तिचा आणि माझा काहीच संबंध नाहीये आणि ती ज्या घरात जाते ना त्या घराचा उकिरडा करते. लाज नाही का वाटत तिला? तुला लाज नाही का वाटली कृष्णे हे सगळं करताना? असं म्हणून सावित्री कृष्णाला दोष देत असते, दूषणं लावत असते. तूच मंदिरात चोरी केली म्हणून तिला वाईट साईड बोलत असते. त्यामुळे बाजाबाई आणि मैनावती यांना खूप आनंद होतो. तर आपली आईच आपल्याला असा घाणेरडा आरोप लागते म्हणून कृष्णा मात्र खूप दुःखी होते. भक्ती सावित्रीवर चिडून म्हणते, आय बस झालं, आपली कृष्णा कधीच चोरी करू शकत नाही, हे काय बोलतेस तू, गप्प बस. तर सावित्री भक्तीवर चिडून म्हणते, तू गप्प बस, या चोरटीची बाजू घेऊ नको, नाहीतर मी तुझंच मुस्काट फोडेल. दुष्यंत चिडून म्हणतो, बस झालं, कुणी काहीच बोलायचं नाही. दुष्यंत कृष्णाची बाजू घेतोय हे पाहून बाजाबाईला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, काय आरोप लावताय तुम्ही आणि काय पुरावे आहेत तुमच्याकडे? कृष्णा मंदिरात गेली म्हणजे तिने चोरी केली का? एक तरी ठोस पुरावा आहे का तुमच्याकडे? तेव्हा बाजाबाई दुष्यंतला म्हणते, दुष्यंत तू हे काय बोलतोय? तर दुष्यंत म्हणतो, आई सॉरी, पण हे सगळे कृष्णावर बिनबुडाचे आरोप लावताय, कृष्णाने चोरी केली असं म्हणताय, पण फक्त कृष्णा मंदिरात गेली, तिला 2-4 लोकांनी मंदिरात जाताना आणि परत येताना पाहिलं, याचा अर्थ कृष्णाने चोरी केली असं होत नाही. तिच्या विरुद्ध कोणतेही ठोस पुरावे नाहीयेत. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गावकरी म्हणतील की कृष्णा दुष्यंत सरकाराची बायको आहे म्हणून ते तिची बाजू घेत आहे आणि कृष्णाने चोरी केली आहे. तेव्हा बाजाबाई म्हणेल की कृष्णा ही दुष्यंतची बायको असो वा माझी सून असो, न्याय हा न्यायाच्या बाजूनेच होणार आणि जर कृष्णाने चोरी केली असेल तर मी तिला सोडणार नाही, मी तिला या घरात नांदवणार नाही, या घरातून तिला हाकलून देईल. हे ऐकून दुष्यंत चिडणार आणि म्हणणार की कृष्णा चोर आहे, तिने चोरी केली आहे हे अजून सिद्ध झालेलं नाहीये, त्यामुळे मी कृष्णाच्या बाजूने आहे आणि कृष्णा आणि मी आम्ही दोघे मिळून हे सिद्ध करणार की कृष्णा निर्दोष आहे आणि गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी तिने केलेली नाहीये. त्यामुळे कृष्णाला सुद्धा धीर येणार, तर बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकणार. मग मैत्रिणींनो, आता दुष्यंत कसं सिद्ध करणार की कृष्णाने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलेली नाहीये? कारण कृष्णा आणि भटजी हे दोघे सोडून गावदेवीच्या मंदिरात दुसरं कुणीही गेलं नव्हतं आणि ज्या मुलीने बाजाबाईच्या सांगण्यावरून दागिन्यांची चोरी केली आहे ती कृष्णाचीच साडी नेसून गेली होती, तिच्यासारखीच दिसत होती. त्यामुळे जर दुसरं कुणी तिला पाहिलं असेल तरी सुद्धा त्यांना हाच भास होणार की ती कृष्णाच होती आणि कृष्णानेच गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे. एकूणच कृष्णा आणि दुष्यंतसाठी खरा गुन्हेगार शोधून काढणं हे काही सोपं नाहीये. त्यांना नक्की शिवधनुष्य पेलावा लागणार आहे. पण कृष्णा आणि दुष्यंत एकत्र आहेत तर कोणत्याच गोष्टीला घाबरायची गरज नाहीये. दोघे एकमेकांच्या साथीने नक्कीच हे शिवधनुष्य पेलतील आणि खरा गुन्हेगार शोधून काढतील. पण ज्या मुलीने सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे ती सुद्धा खरी गुन्हेगार नाहीये, तर खरी गुन्हेगार तर बाळजाबाई आहे आणि बाळजाबाईचं खरं रूप सगळ्यांसमोर एवढ्या लवकर येईल असं काही वाटत नाही. पण कृष्णा निर्दोष आहे एवढं मात्र लवकरच सिद्ध होईल हे मात्र खरं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना भाऊबीजेच्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेत पुढे काय घडणार, रोज नवीन नवीन काय घडणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.